नमस्कार, तुमचं सर्वांचं Sukruti Kitchenमध्ये स्वागत आहे आणि सर्वात प्रथम सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पावभाजीची recipe बघितली होती, ती पण अतिशय एकदम सोप्या पद्धतीने. तशाच आपण इथं रोज रोज नवीन recipe बघणार आहोत. आज आपण एक नवीन recipe बघणार आहोत, शेवयाची खीर. इथं आपण शेवया घेतलेल्या आहेत, बारीक घेतलेल्या आहेत त्यासुद्धा. इथं आपण केसर घेतलेला आहे, थोडा वेलची पूड आणि काजू बदाम आणि मनुकेचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक ग्लास पाणी घेतलेला आहे, एक ग्लास दूध घेतलेला आहे, वाटीभर साखर घेतलेली आहे आणि 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. आपण इथं थोडा तेल टाकून घेणार आहोत. तुम्ही तेलाच्या बदली तूपसुद्धा वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये आपण ही शेवया भाजून घेणार आहोत. गॅस तो कमीच ठेवायचा, एकदम फास्ट नाही करायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं मी भाजून घेतलेली आहे. जवळजवळ मी 2 ते 3 मिनिटं जास्त भाजून घेतलेली आहे. स्लो गॅसवरच भाजून घ्यायचे, गॅस फास्ट नाही करायचा आहे जास्त. मी इथे 3 मिनिटं जास्त भाजून घेतलेली आहे. आता आपण याच्यात साखर घालणार आहोत. इथं मी अर्धी वाटी साखर घातली आहे. साखरेच्या बदली तुम्ही पिठी साखर सुद्धा करून घेऊ शकता. साखर थोडी विरघळून घ्यायची आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात गॅस फास्ट करायचा नाही आहे. आता मी ह्याच्यात काजू बदामचे तुकडे केले ते टाकते आणि ह्यांना पण थोडा साखर वितळेपर्यंत भाजून घ्यायचे. बहुतेक साखर वितळायला लागली आणि काजू बदाम सुद्धा 2 मिनिटं भाजून घेतलेत. आता आपण ह्याच्यात पाणी टाकणार आहोत. गरम करून पाणी घेतलेलं आहे मी. गॅस थोडा मोठा करते मी. अर्धा ग्लास जास्त थोडा पाणी घातलंय मी. आणि आता शेवया थोडा शिजून त्याच्यात आणि मग आपण दूध घालणार आहोत त्याच्यात. आपण ही पाणी टाकल्यावर 2-3 मिनिटं शिजवून घेतलेली आहे आणि आपली शेव इथं शिजलेली आहे. आता आपण याच्यात दूध घालणार आहोत. जशी तुम्हाला पातळ हवी असेल तसं दूध घाला. बघू शकता तुम्ही कशी मस्त दिसते आपली शेवयाची खीर. जास्त पण घट्ट बरी नाही लागत ती. आता आपण इथं वेलची पूड आपण बारीक केलेली आहे ती घालणार आहोत. अशा पद्धतीने आपली शेवयाची खीर झालेली आहे. त्याला फक्त 1 मिनिटभर शिजवून द्यायचं दुधात. जास्त वेळ ठेवला तर ती पूर्ण घट्ट होईल. आणि आता मी गॅस बंद करते आणि एका वाटीमध्ये काढून घेते. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. त्याच्यावरती थोडासा आपण केसर घालणार आहोत. केसर घातल्यावर दिसायला पण एकदम छान दिसेल. अशा पद्धतीने आपण ही एकदम सोपी रेसिपी शेवयाची खीर बनवलेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी झाली ती. आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.